कर्डिले साहेबांच्या विश्वासू समर्थकांकडून उमेदवार पुजा घोरपडे नावाला तुफान पाठिंबा. नागरदेवळे जनतेची एकच हाक, उमेदवारी फक्त पूजा घोरपडेच. नगर तालुक्यातील नागरदेवळे जिल्हा परिषद गटातून भाजपच्या उमेदवारीसाठी सुशिक्षित व उच्चशिक्षित पूजा घोरपडे यांचे नाव सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. गेली 12 वर्ष भाजपसोबत एकनिष्ठपणे काम करणाऱ्या घोरपडे कुटुंबियांना पक्षाकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. भाजपचे माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेबांचे विश्वासू समर्थक म्हणून ओळखले जाणारे प्रकाश घोरपडे यांच्या कुटुंबियांपैकी पूजा घोरपडे यांना पक्षाने उमेदवारी द्यावी अशी नागरिकांकडून मोठी मागणी होत आहे. कारण की प्रकाश घोरपडे हे 2014 ग्रामपंचायत सदस्य, 2019 उपसरपंच, 2019 केकती बूथ प्रमुख, 2019 तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा 12 वर्ष सातत्याने पक्षनिष्ठ कार्य केले. त्यांनी कायमच विकास कामांमुळे निर्माण झाली मजबूत छाप. ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच म्हणून प्रकाश घोरपडे यांनी अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे, पायाभूत सुविधा उभारणी, नागरिकांशी सातत्याने संवाद आणि समस्या निवारणावर भर देत परिसरात स्वतःची ओळख निर्माण केली आहे. नागरिकांची एकच मागणी, उमेदवारी फक्त पूजा घोरपडे यांनाच. नागरदेवळे जिल्हा परिषद गटातील नागरिकांकडून पूजा घोरपडे यांच्या उमेदवारीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. घोरपडे कुटुंबाचे भाजपप्रती असलेले निष्ठावान योगदान, विकास कामातील पुढाकार आणि कार्यकर्त्यांमधील मजबूत संपर्क यामुळे उमेदवारी त्यांनाच मिळावी अशी जनभावना स्पष्टपणे दिसत आहे. निवडणूक तोंडावर असताना भाजप पक्ष कोणाला संधी देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असले तरी पूजा घोरपडे यांच्या नावाला सर्वाधिक जोरदार मागणी मिळत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.